अजित पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar यांना आव्हान देत महायुतीत सहभागी होण्याचा निर्णय घेतला आणि त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडली. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पडलेल्या या फुटीनंतर आता या दोन्ही गटातील नेत्यांमध्ये संघर्षाला धार आली आहे. सोमवारी अजित पवार यांनी बोलत असताना शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार असलेल्या अमोल कोल्हेंचा येत्या काळात पराभव करणार असल्याचं सांगितलं. त्याच पार्श्वभूमीवर अमोल कोल्हे यांनी आज राष्ट्रवादीचे अध्यक्ष sharad pawar यांची भेट घेतली आणि या भेटीनंतर त्यांनी माध्यमांशी बोलत असताना अजित पवार यांनाही प्रत्युत्तर दिले. नेमकं काय म्हणाले अमोल कोल्हे, पाहूयात.
तो दूर तक जाएगी आणि त्यामुळे ती बात निकली है तो दूर तक जाएगी, तर ती मला अजूनही मी या संदर्भामध्ये त्यांच्या ज्येष्ठतेचा, त्यांच्या नेतृत्वाचा, या सगळ्याचा मी 100% कायमच आदर करत आलेलो आणि त्यामुळे त्याविषयी मला भाष्य करणं उचित वाटत नाही. मी कालही हेच सांगितलं की जेव्हा पहिल्याच टर्ममध्ये दोनदा संसदरत्न पुरस्कार मिळाला, देशातल्या फर्स्ट टर्मच्या खासदारांमध्ये जर जेव्हा तिसरा क्रमांक मिळाला, संसदेतली जेव्हा भाषणं झाली, जेव्हा शिवस्वराज्य यात्रा ही निघाली, जेव्हा विधानसभेचा प्रचार निघाला, त्यानंतरचं जेव्हा सगळे आमदार निवडून आल्यानंतरचं जर स्वतः दादांचं आपण भाषण बघितलं तर या सगळ्यामध्ये दादांनी पाठीवर हात ठेवून शाबासकीचीच थाप दिलेली आहे. मग त्यांनी एक विधान वेगळं केलं म्हणून मी त्यांच्या विरोधात बोलणं योग्य ठरणार नाही. की मायबाप जनता ठरवणार आहे, जनतेने पाहिलेलं आहे. म्हणजे कोविडच्या काळामध्ये केंद्र सरकारने निर्णय घेण्याच्या आधी 5 लाख नागरिकांचं लसीकरण जे झालं ते फक्त शिरूर लोकसभा मतदारसंघात झालं. जसं मी म्हणालो, कोविडच्या काळामध्ये फॅबिफ्लूची 27% किंमत जी कमी झाली, ही कमी करण्यासाठीची जी आग्रहाची भूमिका होती ही शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या खासदाराची होती. आज पुणे नाशिक रेल्वेचा जो मुद्दा आहे, पुणे नाशिक रेल्वेचा प्रश्न हा जवळपास सुटत आलेला आहे. बैलगाडा शर्यत ही सुरू झालेली आहे. नॅशनल हायवेच्या माध्यमातून 30,000 कोटी रुपयांची कामं ही शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये मंजूर झालेली आहेत आणि या संदर्भात स्वतः माननीय नितीन गडकरी साहेबांनी विधान केलेलं. मला वाटतं कामांच्या जोरावर आणि लोकांमध्ये असलेल्या प्रतिमेच्या जोरावर ही गोष्ट समोर येणं गरजेचं आहे. आणि जेवढं मी मतदारसंघात फिरतो यामध्ये लोकांच्या मनात तरी नक्कीच आदरणीय पवार साहेबांविषयी, माननीय उद्धवसाहेब ठाकरेंविषयी ही प्रचंड आस्था आहे. आणि त्याचबरोबर केवळ निधी या गोष्टीपेक्षा तत्व आणि मूल्य या गोष्टींना माझ्या मतदारसंघातले लोक हे फार महत्त्व देत आहेत.
दरम्यान अमोल कोल्हे यांनी अजित पवारांना प्रत्युत्तर दिलं असलं तरी त्यांच्या विरोधात टोकदार भूमिका घेण्याचं मात्र टाळलं. तर दुसरीकडे अजित पवार यांनी आज पहाटेच शिरूर लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या हडपसर परिसरात जाऊन विकास कामांची पाहणी केली, तेथील कामासंदर्भात संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चाही केली. त्यामुळं अमोल कोल्हेंना इशारा दिल्यानंतर अजित पवार लगेच कामालाही लागले अशा चर्चांना देखील आता सुरुवात झाली आहे. पुण्याहून किरण शिंदे, Lokmat.com.